नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्योती काटवे तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. आज आपण percentage काढणं शिकणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला percentage दिले होते तर मार्क्स कसे काढायचे हे शिकवलं होतं. आज आपण मार्क्स दिले असतील तर percentage कसे काढायचे हे शिकणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आज हा टॉपिक घेण्याचा एकच उद्देश आहे, कारण आज निकालाचा दिवस आहे. आज सर्व शाळांचा निकाल येतो, त्यामध्ये तर तुम्हाला ते percentage सांगता यावं, कोणी जर विचारलं तर सांगता आलं पाहिजे, त्यामुळे हा टॉपिक घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आज एक मे म्हणजे महाराष्ट्र दिन आहे, तर तुम्हा सर्वांना माझ्याकडून महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग आपण पाहूया percentage कसे कॅल्क्युलेट केले जातात मार्क्स दिले असतील तर. आता मी इथे एक्झाम्पल घेतलेले आहे, पाचशे पंचेचाळीस मार्क्स जर मिळाले मला सहाशे पैकी, शक्यतो सहा सब्जेक्टचे सहाशे मार्क्स टोटल मार्क्स होतील आणि पाचशे पंचेचाळीस मार्क मला मिळालेले मार्क आहे. माझं शिक्षण झालेलं आहे हे तुमच्यासाठी म्हणून मी कॅल्क्युलेशन शिकवत आहे, तर तुम्ही सुद्धा जे पण percentage मिळालेले आहेत ते कमेंटच्या थ्रू नक्की सांगा. इथे समजा पाचशे पंचेचाळीस मार्क्स मिळाले असतील तर आपण याचं हे लिहिणार कसं, इथे पाचशे पंचेचाळीस रुपये सॉरी पाचशे पंचेचाळीस मार्क्स इथं अंशामध्ये लिहिले जातील आणि सहाशे इथं खाली छेदामध्ये लिहिले जातील, न्यूमरेटर डिनॉमिनेटर. आणि जर का percentage काढायचे असतील तर गुणिले शंभर करतात, percentage दिले असतील तर भागिले शंभर करायचे आणि percentage काढायचे असतील तर गुणिले शंभर करायचे. तर इथे आपण गुणिले शंभर करणार आहोत. याला आता हे झिरो झिरो कट करायचे, दोन्हीकडून झिरो कट होतील. इथे आपल्याला पाचशे पंचेचाळीस जर वरती फक्त राहिले आणि डिवाइड बाय सिक्स करायचे तर आपल्याला, तर पाचशे पंचेचाळीस डिवाइड बाय सहा करणार. आता याचं डिव्हिजन करा, सहा एके सहा, चोपन्न पेक्षा छोटी संख्या कधी येते, साई नवा चोपन्न हे डायरेक्टली येतात, तर इथे आपण डायरेक्टली साई नवा चोपन्न लिहू शकतो. आता सहा सहाच्या पाड्यामध्ये पाच किंवा त्यापेक्षा छोटी संख्या येत नाही, तर आपण इथे आधी झिरो लावणं गरजेचं आहे, कारण तिथे डिव्हिजन होत नाही, बरोबर. त्याचबरोबर आता जर का इथे शून्य लावलं तर इथं पॉइंटही लावावा लागेल. आता सहाच्या पाड्यामध्ये पन्नास पेक्षा छोटी संख्या कधी येते, तर सहा सहा आठे अठ्ठेचाळीस येते. आता राहिले इथं दोन, पुन्हा जर झिरो लावलं तर साही त्रिक अठरा येतील आणि हे टू झिरो टू झिरो पुन्हा येतच राहतील. तर डेसिमल पॉईंट नंतर जर दोन संख्या आले तर तिथं आपण स्टॉप करू शकतो. म्हणजे मला percentage मिळाले आहेत नव्वद पॉईंट त्र्याऐंशी, हे माझे टक्के मिळाले. तर अशा प्रकारे हे पर्सेंटेजचं कॅल्क्युलेशन केलं जातं. तुम्ही तुम्हाला किती मार्क्स मिळाले ते नक्की कमेंटच्या थ्रू सांगा. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.